MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कौशल्य विकास मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून श्री छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबीर हा कार्यक्रम 20 जून 2024 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत शासकीय औद्योगिक संस्था उमरगा येथे घेण्यात आला. 10वी आणि 12वीच्या नंतर पुढे विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी यासंबंधी हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी श्री प्रवीण अवताडे साहेब व औप्र संस्थेचे प्राचार्य श्री माळकुंजे साहेब आणि गटनिर्देशक श्री माकणे सर, कोंगुलवार सर, IMC सदस्य जाधव पंडितांना, रवी पाटील, SBI bank व्यवस्थापक उमरगाच्या शीतल मॅडम, महिला बाल विकास अधिकारी उमरगा पवार सर, टोपे साहेब, श्री कृष्णा विद्यालय गुंजोटीचे माजी मुख्याध्यापक श्री बुदले सर, MCVC junior कॉलेजचे प्राध्यापक श्री हिरास सर, कदम सर, ढंगे सर व संस्थेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच सूत्रसंचालन श्री पवन नायकवाडे, निर्देशक प्रसंस्था उमरगा यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.